इयत्ता पहिली, क्लास फर्स्ट, विषय गणित, सब्जेक्ट मॅथ, घटक बेरीज ॲडिशन, उपघटक बिनहच्च्याची बेरीज विदाऊट कॅरी ओव्हर. अध्ययन निष्पत्ती: 1. संख्याबोध होणे. 2. बेरीज या मूलभूत क्रियेचे आकलन होणे. 3. अधिक म्हणजे मिळवणे हे समजणे. 4. संख्येवरील क्रिया करता येणे. 5. बेरीज क्रिया करण्याच्या योग्य पद्धतीचे आकलन होणे आणि 6. प्रत्यक्ष वस्तूंचा उपयोग करून बेरीज संकल्पना स्पष्ट करणे. आजपर्यंत आपण विद्यार्थ्यांना 2 + 1 = 3 अशा पद्धतीने बेरीज शिकवली. तसेच त्याचप्रमाणे चिंचोक्या, सागरगोटे, दगड, आईस्क्रीमच्या काड्या यांच्या साहाय्याने आपण विद्यार्थ्यांना बेरीज शिकवली. परंतु आज आपण एका नवीन शैक्षणिक साहित्यावरून विद्यार्थ्यांना बेरीज कशी शिकवावी हे आपण बघणार आहोत. पण त्याआधी सर्वप्रथम आपण त्या शैक्षणिक साहित्याची ओळख करून घेऊ. नमस्कार. सर्वप्रथम मी तुम्हाला माझी ओळख करून देते. आजपर्यंत तुम्ही सर्वांनी पिठाची, मसाल्याची गिरणी पाहिली, पण आज एक नवीन माझ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांसाठी एक नवीन गिरणी घेऊन आली आहे. तर माझे नाव आहे बेरजेची जादुई गिरणी, the magical mill of addition. माझा उपयोग करून माझे चिमुकले पहिलीचे विद्यार्थी बेरीज कसे करत आहे ते पाहूया. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
चला तर मग या बेरजेच्या जादुई गिरणीचा उपयोग करून विद्यार्थी बेरीज कसे करतील हे आपण पाहूयात. चल मुहम्मद, पहिलं उदाहरण वाच.
माझा उदाहरण आहे 2 + 1.
मला आता ह्या बेरजेच्या गिरणीचा उपयोग करून हे उदाहरण सोडून दाखव.
पहिले आपण 2 ची पट्टी ओढू, मग 1 ची पट्टी ओढू.
आता गिरणीतून किती बॉल्स आले ते काउंट कर.
1, 2, 3.
Very good. तुझा आन्सर काय आलं?
3.
चल मग तिथे ब्लॅकबोर्ड वरली 3.
2 + 1 3.
आता तुला काय करायचंय? 2च्या बॉक्समध्ये 2 बॉल्स टाक.
1, 2.
1च्या बॉक्समध्ये 1 टाक.
1.
Very good. चल आता, चल अली, पुढचं उदाहरण वाच.
माझा उदाहरण आहे 4 + 3.
चल मला आता 4 + 3 हे उदाहरण गिरणीद्वारे सोडवून दाखव.
पहिले आपण 4 ची पट्टी ओढू, मग आपण 3 ची पट्टी ओढू.
आता गिरणीतून किती बॉल्स आले काउंट कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
काय आलं तुझं आन्सर?
7.
हा, मग लिही ब्लॅकबोर्डवर 7.
4 + 3 7.
Very good. आता 4च्या बॉक्समध्ये 4 बॉल्स टाक.
1, 2, 3, 4.
3च्या बॉक्समध्ये 3 टाक.
1, 2, 3.
Very good.
अशा पद्धतीने या साहित्याचा वापर करून विद्यार्थ्यांना बेरीज करताना खूप आनंद आणि मजाही येणार आहे. हे साहित्य मी स्वतः तयार केलेले असून जर तुम्हाला हे साहित्य आवडले असेल तर तुम्हीही तुमच्या छोट्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना हे साहित्य तयार करा आणि याच्यावरून त्यांना बेरीज करायला शिकवा. बेरजेसोबतच या साहित्यावरून विद्यार्थ्यांना संख्येचे ज्ञानही होणार आहे. धन्यवाद.